Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
पीपल्स रिपब्लिकन पार्टी सर्व निवडणुका स्वबळावरती लढवणार, अशा प्रतिक्रिया PRP महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष जगन सोनवणे यांनी गुरुवारी पार पडलेल्या पत्रकार परिषदेत जाहीर केले. PRP महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष जगन सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली भुसावळ शासकीय विश्रामगृहात PRP पक्ष पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांची बैठक संपन्न होऊन पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेत PRP उत्तर महाराष्ट्र प्रमुख राकेश बग्गर, PRP रावेर तालुका प्रमुख चंदू पैलवान यांसह पीआरपीच्या जिल्हास्तरीय कार्यकारिणीची उपस्थिती होती. जळगाव जिल्हा हा पीआरपीचा बालेकिल्ला असून नगरपालिकेत ज्यांना आम्ही साथ देऊ तीच लोक निवडून येणार असल्याने आगामी सर्वच निवडणुकांमध्ये मतांची विभागणी टाळायची असेल तर रिपब्लिकन, बहुजन आणि आघाडी अशा सर्वच जणांनी एकत्र येऊ. आघाडी झाली तर ठीक, अन्यथा आम्ही पक्ष वरिष्ठांच्या आदेशानुसार स्वबळावरती निवडणूक लढवू आणि लवकरच राज्य आणि जिल्हा कार्यकारिणीचा सत्कार कार्यक्रम आयोजित करणार आहोत, असे PRP महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष जगन सोनवणे यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केले. याशिवाय पीआरपीचे लॉंग मार्च प्रणेते माजी खासदार प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे व क्रांतिपुत्र जयदीप कवाडे यांच्या उपस्थितीमध्ये दिनांक बारा जानेवारी दोन हजार बावीस रोजी शहरातील ऐतिहासिक वारसा लाभलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावरती विराट बहुजन एकता मेळावा होणार असून या मेळाव्याची तयारी देखील सुरू करण्यात आली असल्याचे महामंत्री जगन सोनवणे यांनी पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केले.
भुसावळ आणि जळगाव जिल्ह्यातील सर्वच्या सर्व जागा आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेच्या सर्व निवडणुका आम्ही पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या माध्यमातून स्वबळावरती या ठिकाणी लढवणार आहोत. आघाडी जर झाली तर चांगलं आहे, आघाडीमध्ये जर काही लोकांनी बिघाडी केली तर मग मात्र आम्हाला स्वतंत्र स्वबळावरती या निवडणुका लढवाव्या लागतील, कारण की हा संपूर्ण जळगाव जिल्हा हा पीपल्स रिपब्लिकन पक्षाचा आहे, पी आर पीचा बालेकिल्ला आहे. त्याच्यामुळे जे आम्ही आमदार म्हणू, जे आम्ही खासदार म्हणू, जे आम्ही जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेमध्ये ज्या लोकांना आम्ही साथ देऊ तेच त्या ठिकाणी निवडून येणार आहेत. म्हणून या ठिकाणी जर मतांची विभागणी जर टाळायची असेल तर या ठिकाणी सर्वांनी मिळून सर्व रिपब्लिकन बहुजन एकत्र आले पाहिजे, संविधानवादी एकत्र आले पाहिजे आणि सर्व आघाडीच्या लोकांनी देखील एकत्र आले पाहिजे. अन्यथा आम्ही देखील या ठिकाणी स्वबळावरती निवडणुका लढवणार आहोत. जगप्रसिद्ध लॉंग मार्च प्रणेते प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे सर, माजी खासदार आणि आमचे क्रांतिपुत्र युवा लाडके नेते राष्ट्रीय कार्याध्यक्ष भाई भाई जयदीप जोगेंद्र कवाडे यांची यांचे या ठिकाणी पत्र आणि आदेश या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. त्यानुसार आम्ही लवकरच संपूर्ण राज्य कार्यकारिणीची, प्रदेश कार्यकारिणीची आणि सर्वांचा सत्कार नूतन कार्यकारिणीचा या ठिकाणी आयोजित करणार आहोत. आणि लवकरच या ठिकाणी आम्ही जे बारा जानेवारीला एक मोठा बहुजन एकता महामेळावा त्या ठिकाणी घेणार आहोत, त्याची तयारीला आम्ही या ठिकाणी लागलो आहोत. बहुजन एकता महामेळाव्यामध्ये दरवर्षी जगप्रसिद्ध लॉंग मार्च प्रणेता प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे सर, क्रांतिपुत्र जयदीपभाई कवाडे यांची उपस्थिती असते. यावेळेस देखील परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्राउंडवरती विराट बहुजन एकता महामेळावा या ठिकाणी बारा जानेवारीला राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ महासाहेबांच्या जयंतीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची तीन जानेवारी जयंतीच्या निमित्ताने हा बहुजन एकता महामेळावा या ठिकाणी होणार आहे. धन्यवाद.
ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये दोस्ती हम नहीं.
वाजू दे डंका जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे.
सत्य तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची, मन सुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अनरानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
D J Bhushan in the mix.
हे ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा, ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा. अरे बड्डे आहे भावाचा अन्न जल्लोष साऱ्या गावाचा, बड्डे आहे भावाचा अन्न जल्लोष साऱ्या गावाचा. तो पत्ता करतो तो पत्ता करतो
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा बणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
तो पत्ता करतो, तो पत्ता करतो
ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ.
फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है. फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है. रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है. रंग तेरा देख के, रूप तेरा देख के.
राष्ट्रवादी होती आहे आमुच्या मनात, साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा, उजळेल राष्ट्रवादी केला इरादा पक्का. साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा, उजळेल राष्ट्रवादी केला इरादा. साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे अख्खा, उजळेल राष्ट्रवादी केला इरादा पक्का. साहेब सोबतीला महाराष्ट्र आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.